उद्या होणाऱ्या भारताच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनासाठी संपूर्ण देश सजलेला आहे आणि असं असताना राजधानी नवी दिल्लीमधील तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी सध्या कर्तव्य पथावरती आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या कर्तव्य पथावरती तयारी जी आहे ती संपूर्ण पूर्ण झाल्याचं चित्र जे आहे ते बघायला मिळते. या ठिकाणी विविध झेंडे जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. भारताचा ध्वज जो आहे तो प्रत्येक ठिकाणी लावण्यात आल्याचं चित्र बघायला मिळते. सोबतच सुरक्षेच्या अनुषंगाने जर बघितलं आपण तर अनेक सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. हा संपूर्ण कर्तव्य पथाचा परिसर आहे. याच कर्तव्य पथावरती मागच्या काही दिवसांपासून विविध तुकड्या ज्या आहेत त्या आपली प्रॅक्टिस करत होत्या आणि त्या सगळ्या तुकड्या ज्या आहेत त्या उद्या याच ठिकाणी पथसंचलन करणार आहेत. खास करून जर आपण बघितलं तर लष्कराकडून विविध अशी प्रात्यक्षिकं दाखवली जातात आणि त्यांची आकर्षक अशी प्रात्यक्षिकं खरं तर मनमोहक अशा पद्धतीची असतात आणि ती सगळी तयारी जी आहे ती मागच्या काही दिवसापासून झालेली होती. महाराष्ट्राच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर याच कर्तव्य पथावरती उद्याच्याला महाराष्ट्राचा चित्ररथ देखील संचलन करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याचा देखावा जो आहे तो या चित्ररथावरती साकारलेला आहे आणि तो चित्ररथ देखील अत्यंत आकर्षक आणि मनमोहक पद्धतीचा आहे. तो चित्ररथ याच कर्तव्य पथावरती उद्याच्याला खरं तर संचलन करण्यात येणार आहे. दुसऱ्या इतर देश राज्यांचे देखील खरं तर अनेक चित्ररथ जे आहेत ते देखील उद्याच्याला याच संचलन करणार आहेत कर्तव्य पथावरती. दुसरीकडे जर बघायला गेलं आपण तर या कार्यक्रमानिमित्त संपूर्ण सुरक्षा जी आहे ती अगदी तैनात असल्याचं आपल्याला बघायला मिळते. कर्तव्य पथावरती आपण बघू शकतो कशा पद्धतीने security जी आहे ती अगदी टाईट असल्याचं बघायला मिळते. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन हे खरं तर या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आहेत आणि त्यामुळं सुरक्षा व्यवस्था जी आहे ती अगदी कडक असल्याचं चित्र बघायला मिळते. खरं तर दुपारपासूनच या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस जे असतात ते रस्ते रस्ते जे आहेत ते ब्लॉक करणार आहेत आणि त्या अनुषंगानं तयारी जी आहे कर्तव्य पथावरील ती अगदी अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, Saam T V news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.